राष्ट्रीय शौर्य व कौशल्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कुमार अधिराज उद्धव अथने यांना जाहीर. डी एस राठोड फाउंडेशन व सुशील अग्रवाल हेल्प फाउंडेशन व MarshalYogaAcademy आयोजित नॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीस अंतर्गत सन्मान. राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे तीनाव्या पुण्यतिथीनिमित्त कोल्हापुरातील कुमार अधिराज उद्धव अथने याने ऐतिहासिक आणि प्रेरणादायी विक्रम केला आहे. अधिराजने न थांबता, न पाणी पिता सलग एकशे तीन मिनिटे स्केटिंग करत लाठीकाठी प्रदर्शन सादर केले. या अद्वितीय उपक्रमात त्याने तब्बल चौतीस किलोमीटरचे अंतर पार करत स्केटिंग रिंगचे एकशे एकतीस फेऱ्या पूर्ण केल्या. या पराक्रमाबद्दलच कुमार अधिराज उद्धव अथने याला D S Rathod foundation, Sushil Agrawal help foundation आणि मार्शल योगा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा राष्ट्रीय शौर्य व कौशल्य पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला आहे. हा सन्मान अधिराजच्या कौशल्य, चिकाटी आणि देशभक्ती भावनेचा गौरव आहे. हा सन्मान अधिराजच्या कौशल्य, चिकाटी आणि देशभक्ती भावनेचा गौरव आहे. त्याची ही कामगिरी नव्या पिढीसाठी प्रेरणास्रोत ठरेल, असा विश्वास संस्थापकांनी व्यक्त केला आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.